जानेवारी महिना आणि हे वर्ष तसं अटीतटीचं ठरणार आहे. निवडणुकांचं वर्ष आणि या महिन्यात दहा जानेवारीला लागणाऱ्या अपात्रतेचा निकाल, वीस जानेवारीला जरांगेंचं मुंबईकडे रवाना होणं आणि बावीस जानेवारीला रामाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना आहे. ही सगळी गणितं यावेळी सरकारला नीट बसवणं गरजेचं आहे, नाहीतर यंदाच्या निवडणुकीत सरकारला याचा दणका बसू शकतो. मराठा आरक्षण हा यावर्षीचा निवडणुकीचा महत्त्वाचा मुद्दा असणार आहे, सत्ताधाऱ्यांसाठी देखील आणि विरोधकांसाठी देखील. मात्र सत्ताधारी पक्षातच सध्या मराठा विरुद्ध obc हा वाद पाहायला मिळतोय. आता मी असं म्हणण्याचं कारण तुम्हाला माहीत झालं असेलच. अर्थात स्वतःची मराठा नेता म्हणून प्रतिमा तयार करण्याचा प्रयत्न करणारे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि दुसरीकडे मराठ्यांना obc मधून आरक्षण मिळू नये यासाठी प्रयत्न करणारे भुजबळ. मात्र ही भूमिका केवळ भुजबळांची असली तरी राष्ट्रवादीला येत्या निवडणुकीत याचा फायदा होऊ शकतो का? obc मतं राष्ट्रवादीच्या गोटात पडतील का? हेच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी संजना, तुम्ही पाहताय TOD Marathi. महाराष्ट्रात प्रामुख्याने obc चेहरा असणारे नेते म्हणजे chhagan bhujbal. सध्या तर हेच महत्त्वाचा चेहरा बनताना पाहायला मिळते. अनेक वर्षानंतर chhagan bhujbal पूर्वीप्रमाणे आक्रमक झाल्याचं पाहायला मिळते. कधी काही समता समितीमुळेच भुजबळांना OBCचा चेहरा म्हणून ओळख मिळाली होती. गोपीनाथ मुंडे आणि chhagan bhujbal हे दोन नेते त्या त्या पक्षात OBCचे चेहरा होते. मात्र मुंडे यांचा गाडीचा अपघात झाला आणि इकडे भुजबळ देखील महाराष्ट्र सदन घोटाळा प्रकरणी जेलमध्ये गेले. त्यामुळे दरम्यान OBCचं प्रतिनिधित्व करणारा स्ट्रॉंग चेहरा राज्यात नव्हता. शिवाय जेलमधून सुटल्यानंतर देखील भुजबळ शांत झाल्याचं म्हणलं जात होतं. मात्र आता ते आक्रमक झाले असून पुन्हा मैदानात उतरलेत. बरं, आता यामुळे भुजबळांना आणि परिणामी राष्ट्रवादीला काय फायदा होईल तर सांगते. राष्ट्रवादी काँग्रेस गट जेव्हा एकत्र होता, अर्थात शरद पवार अजित पवार एकत्र होते, तेव्हा त्याआधी आणि पूर्वीपासूनच राष्ट्रवादी हा मराठा समाजासाठी लढणारा पक्ष अशी ओळख होती. असं असलं तरी मात्र OBCकडे दुर्लक्ष करणं परवडणार नाही, म्हणूनच त्यांचं प्रतिनिधित्व करणारा राष्ट्रवादीमधील एक चेहरा म्हणजे chhagan bhujbal. पक्षात असताना देखील त्यांनी OBCसाठी अनेक वेळा जाहीरपणे आपल्या मागण्या सांगितल्यात. शिवाय जेव्हा राष्ट्रवादी गट एकत्र होता तेव्हा येणाऱ्या आगामी निवडणुकांसाठी राष्ट्रवादीनं obc समाजावर लक्ष केंद्रित केलं होतं, कारण राष्ट्रवादीकडे असणारी obc वोट बँक कमी होती. त्यामुळे पक्ष एकसंध असताना पक्षाचं obc सेलचं राज्यस्तरीय अधिवेशन विदर्भात ठेवून राष्ट्रवादीनं obc मतदारसंघाच्या माध्यमातून पक्ष विदर्भात आपले पाय मजबूत करण्यासाठी प्रयत्नशील असल्याचं दाखवून दिलं होतं. पश्चिम महाराष्ट्रात राष्ट्रवादीला जास्त वोट बँक असली तरी देखील विदर्भ आणि मराठवाड्यातील obc मतदार मात्र भाजप आणि काँग्रेसकडे आहेत. विदर्भातील बासष्ट विधानसभा मतदारसंघांपैकी किमान बत्तीस विधानसभा मतदारसंघ obc मतदार निर्णायक आहेत. त्यामुळे आता जरांगेंना विरोध करून OBCंना पाठबळ देणं आणि त्यांच्यासाठी लढणं हे भुजबळांना आणि परिणामी पक्षाला देखील फायद्याचं असणार आहे. या निमित्तानं काँग्रेस आणि भाजपच्या पदरात पडणारी मराठवाडा आणि विदर्भाची obc मतं आहेत ती राष्ट्रवादीला मिळू शकतात आणि याचं कारण chhagan bhujbal असू शकतात. शिवाय काही दिवसांपूर्वी अजित पवारांनी जरांगेंच्या मुंबईत धडकणाऱ्या आंदोलनाबद्दल देखील भाष्य केलं होतं. ते म्हणाले की सरसकट आरक्षण देण्याची मागणी जर कायद्यात बसत नसेल तर कसं द्यायचं? मुंबईत येऊन जर कायदा हाती घेतला तर मुलाहिजा ठेवणार नाही, असा इशाराच अजित पवार यांनी जरांगे पाटील यांना दिला. चार महिन्यानंतर का होईना अखेर अजित पवार गटानं मनोज जरांगे पाटील यांच्या भूमिकेवर आपली भूमिका स्पष्ट केली आहे. त्यामुळे भुजबळ obc साठी लढताना दिसतात. नुकताच पवारांनी त्यांची भूमिका स्पष्ट केली आहे. त्यामुळे पक्षात फूट पडल्यानंतर मराठा वोट बँक विभागली गेली असली तरीही राष्ट्रवादीकडे obc मतं कमी आहेत. मराठा म्हणून अजित पवार गटाला मराठा जातीची मतं कमी पडली तरी देखील भुजबळांच्या करिश्मामुळे काँग्रेस आणि भाजपची obc मतं खेचून आणण्यात राष्ट्रवादीला यश मिळू शकतं. आणि राहिला प्रश्न भाजपचा, तर त्यांच्याकडे स्ट्रॉंग चेहरा नाहीये. पंकजा मुंडे या obc चेहरा असल्या तरी देखील त्यांना पक्ष दुर्लक्ष करते. शिवाय मराठ्यांना obc मधून आरक्षण देण्यात येणार नाही असं भाजप सांगत असलं तरी देखील दुसरा पर्याय कुठला हे सांगण्यात येत नसल्यामुळे भाजपकडे असणारा obc मतदार देखील दुरावला गेल्याचं सांगण्यात येते. त्यामुळे राष्ट्रवादीकडे यावेळी obc मतं जास्त असतील असं देखील विश्लेषकांचं म्हणणं आहे. आता नेमकं काय होईल हे निवडणुकीत दिसून येईलच. दरम्यान यावर तुमचं मत काय? भुजबळांमुळे OBCची मतं राष्ट्रवादीला मिळतील का? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशाच व्हिडिओसाठी tod मराठीचं फेसबुक पेज आणि यूट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
Times of Democracy, T O D Marathi, लोकांकडून लोकांसाठी.